प्रशासनाने पैठण तालुक्यातील आपेगाव आणि हिरडपुरीमध्ये गाळ मिश्रित वाळू उत्खनन करून ती डेपोमध्ये जमा करण्याच्या दृष्टीने निविदा प्रसिद्ध केली होती. यामध्ये आपेगावसाठी 6 तर हिरडपुरीसाठी 8 निविदा प्राप्त झाली असून नव्याने उघडण्यात येणाऱ्या 2 डेपोंना 1 नोव्हेंबर नंतरच उत्खननाची परवानगी मिळणार असल्याचं गौण खनिज विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय. पैठण तालुक्यातील आपेगाव आणि हिरडपुरी या दोन्ही ठिकाणाहून प्रत्येकी 53 लाख म्हणजेच एकूण 1,06,000 ब्रास वाळू उत्खननास परवानगी मिळणार आहे. फुलंब्री, पैठण, सिल्लोड आणि वैजापूर या तालुक्यातील घाटांमध्ये एकूण 39,892 ब्रास वाळू जमा केली असून 27 जूनपर्यंत 3,528 ब्रास वाळू विक्री झाली आहे. नागरिकांसाठी 27,279 ब्रास वाळू उपलब्ध आहे. आपेगावसाठी 6 तर हिरडपुरीसाठी 8 निविदा प्राप्त झाल्या आहे. यावर्षी ज्या 4 वाळू डेपोंना परवानगी मिळाली होती त्यांना 9 जूनपर्यंत उत्खननाची परवानगी होती. मात्र नव्याने उघडण्यात येणाऱ्या 2 डेपोंना 1 नोव्हेंबर नंतरच उत्खननाची परवानगी मिळणार असल्याचं गौण खनिज विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.